प्रचारासाठी थोडाच वेळ शिल्लक राहिल्यानं उमेदवारांनी निवडणूक प्रचारात सर्व ताकद पणाला लावली. यातच रामटेक मतदारसंघातील अपक्ष उमेदवार राजेंद्र मुळक यांना विविध संघटनांनी समर्थन दर्शवलंय. उमेदवारांनी निवडणूक प्रचारात सर्व ताकद लावली आहे. कमी वेळात जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जातोय. यातच आता मतदारांमध्येही परिवर्तनाची लाट पसरू लागली आहे. रामटेक विधानसभा निवडणुकीतील तीनशे एकोणसाठ बूथसाठी जवळपास सर्वच उमेदवारांचा प्रचार सुरू झाला असून त्यात आता अपक्ष उमेदवार राजेंद्र मुळक यांची मतदारांमध्ये लोकप्रियता आहे. यातच INTUC union, Birsa Munda brigade, youth local truck owner association आणि इतर अनेक संघटनांनीही अपक्ष उमेदवार राजेंद्र मुळक यांना पाठिंबा दर्शवला आहे.
आम्हाला परिवर्तन पाहिजे. आम्हाला परिवर्तन हे आज विकासाची गरज गरज आहे, माणसाची गरज आहे. दहा दहा पंधरा वर्ष आमदार येऊ येऊ राहून त्यांनी चाकलेगिरीचे का धंदे जे साधारण नागरिक तरस्त आहे. आम्हाला परिवर्तनाची गरज आहे, आम्हाला विकास कामाची गरज आहे.